एक महत्त्वाची बातमी, दिवाळी आधी शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारकडून आता सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून काही जिल्ह्यांमध्ये इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मदत मंजूर झाली.
आणि आता शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना एक लाखांऐवजी आता दोन लाखांपर्यंत अनुदान मिळणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. विमा कंपनीचा शेतकऱ्यांवर अन्याय, पंधरा हजार दोनशे रुपयांच्या हप्त्याला फक्त पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये भरपाई. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात झाली, चारशे ऐंशी कोटी रुपये वाटपास मंजुरी. महाराष्ट्र शासनाचा जी आर देखील आला आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार, जिल्ह्यांची यादी आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कापूस पिकाचा बागायतीमध्ये समावेश करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार राजेश विटेकर यांच्या शिष्टमंडळाची मागणी. समाज माध्यमांवर संभ्रम, लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबरलाच. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी दिलासा द्या, पीक विमा व अनुदानाची रक्कम खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आले. बाजारात मका तीन हजार तर सोयाबीनची दीड हजार क्विंटलची आवक. मक्यास एक हजार ते दोन हजार सत्तर सरासरी अठराशे रुपयांपर्यंत व सोयाबीनला तीन हजार ते चार हजार शंभर तर सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला. अतिवृष्टीग्रस्तांना चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी वाटपास मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र शासनाचा जी आर आला, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. दुसरा टप्पा, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार, यामध्ये अकोला, बुलढाणा, जालना, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे रुपये आज अनुदान जमा होणार. राज्य सरकारची मोठी घोषणा, अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना मिळणार दोन हजारांची भाऊबीज भेट, मोठी घोषणा. अतिवृष्टीमुळे होत्याचं नव्हतं झालं, नुकसानीपोटी सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपये द्या, राज्य शासनाला प्रस्ताव. जिल्हा प्रशासनाकडून पंचनामे केल्यानंतर आली परिस्थिती समोर. बीड जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांच्या विदेशी दौऱ्यासाठी आता अनुदानामध्ये दुप्पट वाढ करण्यात आली. दोन लाख रुपये अनुदान विदेश दौऱ्यांसाठी आता शेतकऱ्यांना मिळणार. कामचुकारी करणाऱ्यावर होणार आता थेट कारवाई, बावनकुळे यांची माहिती. वाळू घाटांची लिलाव पंधरा दिवसात सुरू होणार. राज्यामध्ये तुकडीबंदी कायदा आता होणार रद्द, प्रमुख शहरांच्या सीमेवरील गावांना याचा फायदा होणार. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत वाटप, मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश. अतिवृष्टीचा तेहतीस जिल्ह्यांना फटका बसला आणि या तेहतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच अनुदान जमा होणार.
गमाविलेल्या पशुधनाच्या बदल्यात गोशाळांमधून जनावरांचे वाटप सुरू. पूरग्रस्त पशुपालकांसाठी लातूर जिल्हा प्रशासनाचा अभिनव उपक्रम. अतिवृष्टीग्रस्तांना अजून तीनशे तेरा कोटींच्या मदतीची प्रतीक्षाच. जून ते ऑगस्टपर्यंतचे नुकसान बाराशे पंच्याऐंशी पैकी नऊशे बहात्तर कोटींचे वाटप पूर्ण करण्यात आले. बीड जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार सहाशे शहात्तर क्विंटल बियाणे. राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान हरभरा ज्वारी बियाणांचे वाटप होणार. तात्काळ पीक विमा मंजूर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. फळबाग संत्रा बागेचे नुकसान भरपाई द्यावी. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. दिवाळी सण होणार गोड. जीएसटीच्या बदलाचा परिणाम, सुका मेव्याच्या दरामध्ये घट. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळणार. स्ट्रॉबेरीला ऐंशी हजार रुपये अनुदान, ड्रॅगन फ्रूटला दोन लाख सत्तर हजार रुपये अनुदान मिळणार. कृषी समृद्धी योजनेत फलो उत्पादनासाठी विविध घटकांना मिळणार लाभ. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असली तरी देखील अजूनही सुमारे अकरा लाख शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. ई केवायसीमुळे एकूण चार लाख शेतकऱ्यांचे अनुदान अडकले आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, त्यासोबतच लातूर, धाराशिव, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. वेलीवर घड दिसेना. सततच्या पावसामुळे द्राक्ष बागा संकटात. पाच महिन्यांपासून शेतामध्ये पाणी असल्याने मूळ सडली आहेत. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात आली. पोलिसांकडून अतिवृष्टीग्रस्तांना तेवीस लाखांची मदत. जिल्हा अधिकाऱ्यांकडे मुख्यमंत्री सहायता योजनेसाठी दिला धनादेश. परतीच्या पावसाने जाता जाता पीकही सोबत नेले. भात, नागली, भाजीपाला पिके बाधित. एक हजार एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीची मदत वाटप. मराठवाड्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा करण्यात आले. ई केवायसीच्या जाचक अटीमुळे अनेक लाडक्या बहिणी योजनेपासून मुकणार. मोठी घोषणा. अशा आहेत जाचक अटी. यामध्ये बघू शकतात, आधार कार्डमध्ये छेडछाड केलेल्या महिला किंवा वय कमी जास्त केलेल्या किंवा नावात बदल केलेल्या महिला, त्यानंतर घरात चारचाकी असलेल्या महिला म्हणजेच की जड वाहन किंवा अन्य यांचा खुलासा नाही, त्यासोबतच कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल या देखील महिलांना लाभ याच्यापुढे बंद होणार. त्यानंतर एका घरात एकापेक्षा जास्त महिला लाभार्थी असतील, त्यानंतर ज्या कुटुंबांचे सदस्य टॅक्स भरतात म्हणजेच की I T R भरतात त्या देखील घरातील महिलांना लाभ बंद होणार. त्यानंतर घरामध्ये शासकीय कर्मचारी असल्यास, त्यानंतर इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला देखील या योजनेपासून आता अपात्र ठरणार आहेत.
चणा डाळ दरवाढीचा ग्राहकांना यंदा फटका बसला, पंधरा ते वीस रुपयांनी वाढ झाली आहे. मतदार यादीत प्रसिद्धीनंतर बोगस नावांची चर्चा, ज्यांना कधीच पाहिले नाही त्यांचे नावे कसे, नागरिकांचा सवाल. गडचिरोली जिल्ह्यातील प्रकार. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढा, अन्यथा शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहिणींची दिवाळी गोड, योजनेचा हप्ता होतोय जमा, बहिणीकडून आभार. ई केवायसी पूर्ण झालेल्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास पैसे सुरुवात झाली आहे. नुकसानीचे पंचनामे पूर्ण, आता शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. महसूल व कृषी विभागाचे कामकाज वेगात. अतिवृष्टीमुळे पिके बाधित पंचनामे पूर्ण करण्यात आले असून त्यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वाधिक नुकसान झाल्याने आढळून आले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली, नाहीतर डिसेंबरपासून होईल पेन्शन बंद. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक महत्त्वाची अपडेट. यांना मिळणार पाच हजार रुपये बोनस. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर यांना मोठी गुड न्यूज मिळाली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने पाच हजार रुपये बोनस जाहीर केला. यंदाही केडीएमसीने आपल्या नियमित कर्मचाऱ्यांसाठी वीस हजार रुपयांचे भरघोस दिवाळी बोनस जाहीर केला. त्यानंतर आता आशा सेविकांना बोनस देखील मिळणार. यामुळे आशा सेविकांची दिवाळी आता गोड होणार आहे, यामध्ये कोणती शंका नाही. त्यांना पाच हजार रुपये बोनस मिळणार. राज्य सरकारने ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या शेती पिकासाठी चारशे सहा कोटी पन्नास लाख सदतीस हजार रुपयांच्या वितरणास मंजुरी दिली. अतिवृष्टी मदत जी आर आला. ऑगस्ट आणि सप्टेंबर मधील नुकसानीसाठी दोन हेक्टरपर्यंत मर्यादित शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा केले जात आहे. अतिवृष्टीग्रस्तांसाठी श्री सिद्धेश्वर देवस्थानची पंचवीस लाखांची मदत. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जिल्हा अधिकाऱ्यांकडे सोपविले धनादेश. अकोला जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनचे भाव कमी, तेलाचे दर मात्र वाढलेलेच, दीडशे रुपयांपेक्षा जास्त आहेत सध्या सोयाबीन तेलाचे भाव. आता I D card न लावल्यास कर्मचाऱ्यांचा पगार कापणार. शासकीय कार्यालयात नागरिकांची होणार गैरसोय टाळण्यास मदत. पूरग्रस्तांसाठी लातूरकरांचा मदतीचा हात. मुख्यमंत्री सहायता निधीस पाच कोटी रुपये देण्यात आले. लाल विटा बारा रुपये तर वाळू सहा हजार रुपये ब्रास. कसे बांधायचे घरकुल, लाभार्थी यांचा प्रश्न. घाटांचे लिलाव रखडले. दिवाळीत बांधकाम साहित्य गगनाला. मेथीची जुडी चाळीस रुपये तर कोथिंबीर दहा रुपयात फक्त दोन कांड्या. यंदा अतिवृष्टीने भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, बाजारात आवक घटली.
यावल बाजार समितीत मका दरात अचानक घसरण झाली. मका प्रति क्विंटल एक हजार पाचशे एकतीस रुपये दराने विकला जात आहे. आज देखील एकवीस जिल्ह्यात तुफान पाऊस बरसणार अलर्ट जारी करण्यात आला. राज्यात पुन्हा पावसाचे आगमन झाले असून आज कोकण आणि मध्य महाराष्ट्र त्यासोबतच मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, त्यानंतर अकोला, अमरावती, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकरा लाख शेतकऱ्यांची दिवाळी आता कडूच, ई केवायसी बाकी. मराठवाड्यामध्ये काही दिवसांपूर्वी बरसलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाले. त्यामुळे सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची घोषणा देखील केली आहे. पण त्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याची गरज आहे. मात्र ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यामुळे मराठवाड्यातील एकूण अकरा लाख शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. दिवाळीपूर्वी ई केवायसी झाली तरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. मराठवाड्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? तुम्ही नक्कीच बघा. लाडक्या बहिणींना मागील सप्टेंबरचा हप्ता मिळाला, आता ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार? संभाव्य तारीख पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे. मात्र आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्यांची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले आहेत, तरी देखील हप्त्यांबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. त्यामुळे ऑक्टोबरचे दीड हजार रुपये कधी येणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. याच दरम्यान ऑक्टोबरचा हप्ता या दिवशी येऊ शकतो. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता लवकरच दिला जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या शेवटच्या दोन आठवड्यात कधीही पैसे येऊ शकतात. कदाचित दिवाळीच्या मुहूर्तावर महिलांना पैसे दिले जाऊ शकतात. मात्र अधिकृत माहिती अद्यापही समोर आली नाही. मात्र लवकरच आदिती तटकरे याबाबत घोषणा करतील. या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांची पडताळणी सुरू आहे. यातून लाखो महिलांचे अर्ज देखील बाद करण्यात आले आहेत. अजूनही महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि या पडताळणीतून ज्या महिलांचे अर्ज बाद केले जातील त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. याच दरम्यान आता महिलांनी ई केवायसी करणे देखील अनिवार्य करण्यात आले. आता सर्व लाभार्थी महिलांना ई केवायसी करावीच लागणार आहे. ई केवायसी करण्याची तारीख वाढली. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना ई केवायसी करण्यास सांगितले आहे. याच दरम्यान ई केवायसी करण्याची संपूर्ण प्रोसेस आहे.
ई केवायसी करताना अनेकांना अडचणी येत आहेत. आता महिला व बालविकास विभागाने यावर तोडगा काढला. याच दरम्यान ई केवायसी करण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी आहे. मात्र नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी तुम्हाला करावीच लागेल. यासोबतच पूरग्रस्त भागातील महिलांना ई केवायसी करण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी वाढवून देण्यात आला आहे.